नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला वेग आला आहे. आज पुणे जिल्हा परिषदेच्या 73 जागांची सोडत जाहीर करण्यात आली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेची सोडत काढण्यात आली आहे. गेल्या वेळेस पुणे जिल्हा परिषदेच्या 75 जागा होत्या, आता 73 जागा आहेत. नव्याने पुणे महापालिका समाविष्ट झालेल्या गावामुळे जिल्हा परिषदेची सदस्य संख्या 2ने कमी झाली आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 आणि महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या नियम 2025 नुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती क्षेत्रात सभा घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि त्यामधील स्त्रियांसाठी राखून ठेवावयाच्या जागा आणि सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखून ठेवावयाच्या जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. दरम्यान पुणे जिल्ह्यातील एकूण 13 तालुक्यात 73 जागांसाठी ही जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे. येथील 73 जागांमध्ये 37 महिला जिल्हा परिषद सदस्य असणार आहेत. अनुसूचित जातीमध्ये 7 जागा आहेत, यामध्ये 4 महिला सदस्य असणार आहेत. अनुसूचित जमातीमध्ये 5 जागा आहेत, यामध्ये 3 महिला सदस्य असणार आहेत. नागरिकांचा समावेश मागासवर्ग प्रवर्गात 19 जागा असून यात 10 महिला सदस्य असणार आहेत. सर्वसाधारण 42 जागा आहेत, यामध्ये 20 महिला जिल्हा परिषद सदस्य असणार आहेत. जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. जिल्ह्यात 13 तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडणुका पार पडणार आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.